भावांची टफ फाईट चालू आहे, याच्या विरुद्ध एक, त्याच्या विरुद्ध एक. हे बारकेवरून हरवायला निघले ना भाई लोक दोनो. पप्पा पप्पा काय करता? अशी अशी करतो, अशी अशी काय करतो बघ, काय करतो बघ, तो बघ काय करतो बघ, काय करतो तो. सक्षम बघ सांगून होता ना, नानी ब्लॉग बघल, नानीला दिसल तू काय करतो त्या. हा हा अरे पण आता कोणी मारील फुकटचा. 10 दिवस 2 दिवस असेल तेव्हा केला ना तुम्ही, मग ते सक्षम holi खेळायला आले मामा. मग तेच सांगतो त्यांना, कोणाचा फुकट मार खाल फुकटचा. 8 दिवस दे, 10 दिवस पडले ना मस्ती करताना.
नाही तो कैसे देगा भाई?
भाऊ जमतला नाही म्हणतो कसा देणार?
डायरेक्ट 700 ना 800 बोलायला लागले कडकनाथचा, मग फायदा काय?
फायदा पण पाहिजे, बरोबर आहे त्याचं.
गावठी कोंबडा जाते 900 ना 1000 रुपयाला.
मला पटलं मत. हो शकता सामान भरला पुन्हा एकदा. कोणतरी आवाज देतो मला तिथं. आता नाईट आता 12 वाजायला आलं ना, ऑर्डरला चालले वरात काढायला. ती गेला आता रिक्षा घेऊन. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो वाशिम जायला, हेल्मेट सुद्धा घेतलं, एक काम आहे, थोडीशी शॉपिंग सुद्धा करायची आहे. बघू जर झालं तर शॉपिंग करू, नाहीतर मग तसाच घरी येऊ. कारण की आता वाजले 11:30 आणि आता तिथे काम किती वाजेपर्यंत होईल सांगता येत नाही. 1:30 पण वाजेल, 2 पण वाजेल, त्याच्यामुळे बघू जसं जमेल तसं. आता गाडी पुसतो पटापट. किती दिवस गाडीच नाही काढली, चालतच फिरतोय आणि तुषारच्या सोबत गाडीवर धूल बघा किती झाली. चला गाडी मस्तपैकी धुवून घेतो, हे पुसून घेतो आणि मग डायरेक्ट तिकडून आल्यावरच भेटतो तुम्हाला. जस्ट आलं, 2:30 वाजले, काम संपायला आणि शॉपिंगसुद्धा नाही केली. आता जातो पटापट जेवण करतो आणि मग तुम्हाला सुहानीचा आज बड्डे आहे, तर सुहानीला हॅपी बड्डे टू you लिहायला विसरू नका कमेंटमध्ये. बघू कसं काय बड्डे तर नाही करायचं आपल्याला, फक्त एक बघू holi झाल्यावर बड्डे करू आपण तिचा. चला जेवण घेतो, मग तुम्हाला भेटतो पुन्हा. सुहानीला मी विश करतोय तुला वाढदिवस खूप साऱ्या शुभेच्छा. अवतार बघा हिचा अवतार डेंजर. आणि आता ऑर्डर आले आम्हाला, म्हणजे एकविरा म्युझिकल बँडला shilgaonतच आहे, अक्षयचे लग्नाची ऑर्डर आहे. म्हणजे वरात काढायची घरातून आणि लग्न लावल्यानंतर परत एकदा वरात घरात न्यायची, एवढीच ऑर्डर आहे. म्हणजे गावात नाही फिरवायचं वाटतं असं मला काय बोललं होतं ते. चालू आता पोरं आल्यात बँड काढायला, दाखवतो तुम्हाला.
अशी चिडवते मला. चला आता खाली जाऊ, तुम्हाला दाखवतो पोरं बँड काढतात ती आणि मग ऑर्डर वाजवायला जाते. मी तर नाही जाणार, मी तर वाजवत नाही, ते तुम्हाला माहितीच आहे. मी जाणार होता आज सोबत, पण नाही, मला बाहेर जायचं आहे, पण यांनाच पाठवतो. चला आता खाली जाऊन भेटतो तुम्हाला. तर आता खाली निघाले, दाखवतो माऊली सुद्धा आलाय <laughs> सायकल चालवायला. तो पण 2-3 दिवसानंतर दिसला आज. काहीतरी त्याला बक्षीस वितरण झालेलं आहे त्याचा, कशाबद्दल झालं माहीत नाही. आणि तो माऊली ट्रॉफी भेटले होतं. ट्रॉफी कसली ट्रॉफी भेटले?
कोणती
काय होतं कॉम्पिटिशन, काय होतं?
कॉम्पिटिशन नाही ते रनिंग मध्ये कॉम्पिटिशन मध्ये भेटलं ना त्यांना ते मिळतील ट्रॉफ्या.
तर रनिंगचा होता त्याला, त्याच्यामध्ये कॉम्पिटिशनमध्ये जिंकला येतो, त्याच्यासाठी त्याला भेटलेली आहे एक ट्रॉफी, असं तो मला बोलतोय. आणि आता तो सायकल चालवतो बघा, काहीतरी ॲक्शन करून दाखवेल मला, बघत राहा. नको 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 नको, हलू हलू, असं उडवलं तर दात पडतील ना तुझा.
उडून विली मारतो मी.
हा विल्ली नको मारू, दात पडतील आहेत ते. चला आता ते दोघंच आहेत, अजून येते पोरं, ते दाखवतो तुम्हाला. फायनली पोरं जमल्यात, अजून दोघा तिघं आली नाही. बघा चालेल रिक्षा. बघू आजची ऑर्डर आपल्याला नाही, तर मी जातो आपल्या कामानिमित्त. हे ऑर्डर जातील वाजवायला. आता कुठून आणतात, गावातून आणतात का ते? कारण की पोराच्या घराच्या बाजूलाच लग्न आहे आणि पोरगी तिथंच येणार आहे. आणि इथं आम्ही नेहमीप्रमाणे गोट्या खेळतोय बघा.
आम्हाला नको दाखवा, पहिला सांगता. थांबा, तुम्हाला काय तर दाखवतो गाईस. हे बघ, तुम्ही बघू शकता गाईस इथं.
हा, कसला मेडल, कुठे जाऊन खेळून आला ह्यो?
हा इथं
कुठल्या कॉलेजचा आहे?
सुभेदार इंग्लिश हायस्कूल.
सुभेदार इंग्लिश स्कूलचा. कसला तीन मेडल कसले भेटले तुला?
हे रनिंग रेस मध्ये सेकंड आलतो आणि हे कबड्डीचा सगळ्यांना भेटलेला अशी टीम वाल्यांना.
हा मग त्या माऊलीला पण भेटले, तेव्हाच बोलतो मला, बोलतो ट्रॉफी भेटले ट्रॉफी.
हा.
तर गाईज आपण जिंकलेलो होतो, गोट्या आपल्याकडे आहेत. जाव तर बघा कसं झालं, एकदम विचित्र. पूर्ण अंगणा साफ केलाय बघा समोर पासून एवढा बाहेरचा पॅसेज तिथपर्यंत 3 ठिकाणी आग लावले, 1 2 3, इकडे या साईडला पण 4, पूर्ण अंगणा साफ केलाय. घाण पण खूप झाले होते आणि पिशव्या खूप आल्या होत्या रस्त्यावर. तिकडे कचऱ्याचा हे आहे ना, तिकडून पिशव्या इकडे येतात वाड आणि उरून, मग सगळा साफ केला. आता चाललोय फ्रेश बिश होतो आणि तुम्हाला भेटतो. आता आदर्श आलाय बघा, उघडा झाले शाळेतून आले, आता चालले गोट्या घालायला बघा समोर. चला आता झाडू ठेवू मस्तपैकी. अरे आपल्या घर आपली स्वच्छता सर्वांनी करा. चला आम्ही पण बारीक झालोय बघा, आता गोट्या घालतोय बघ, 1 2 3. हे बघ यो पण गोट्या घालतो, मी पण गोट्या घालतो, सगळी त्यांना गोट्या घालतो. हे बघ डाव इकडे मांडले मस्तपैकी.
लहानपणीच्या आठवणी आहे तो, खेळले पाहिजेत. हसतो दुसरा, दाखवू नको बोलतो, दाखवू नको. मजा येते ना रे बन्या? हा कुशल, आपण गेलो तर ती त्यापेक्षा वेगळीच मजा आहे. आता गेलो नाही डावात पाच पाच डावांच्या उरवल्या. भावांची टप फाईट चालू आहे, याच्या विरुद्ध एक, त्याच्या विरुद्ध एक. हे बारके वरून हरवायला निघले ना बाई लोक दोनो. आवट आवट डायरेक्ट आवट. दोघं गेले घरी. चालू निश्वरींच्या इथे. निश्वरी आले बाहेर, मगाचपासून आतमध्ये झोपली होती. जाऊन तुम्हाला दाखवतो बघा किती मस्ती करते ती. काहीच आम्ही आले निश्वरींच्या घरी. निश्वरी हसते बघा, काय काय क्यूट स्माईल आहे ना निश्वरी. शेंबुडी येतं पण निश्वरीला, शेंबडी झाली निश्वरी ना. हो टेंग टेंग. हा स्माईल बघ स्माईल. काय बघतो तू, काय बघतस? हा टेंग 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 टेंग, ये ये टेंग टेंग. कसं वाटतं तुला? बरं वाटतं? शंभर येते ना नाकांची ना.
बाबा आले, बाबा आले, बाबा.
ते मी खेळतो आता मस्त आहे की ना निश्वरी? हा टेंग टेंग. फ्लॅश लाईट पेटले ना मोबाईलची तर बघतोय नुसती.
बाय.
आणि उजी बघा, तोवार बघा, तोवार दिला बघा, पळाली लगेच त्याच्या मध्ये. मस्त आम्ही असा खेळत होतो दोघं, ती येत होती मधी ना दिदू. हा बाबा कुठे? बाबा बाबा मामा काय करतो तू? यो यो कपडा. काय बोलशील?
हाय. हाय.
ए ए बोलतो लगेच. ए
हाय. हाय कर हाय.
जीप दाखवतो, जीप तुला. ये एरी बनवतो, एरी बघ बघ की जीप बघा, दाखव तिला जीप. एरी कर एरी. अगं असं करता. ए जीप दाखवतो जीप. हा तसं कर, तसं कर तिला, तसं कर. पप दे, पप दे तिला, पप मारू तिला, मारू. पप्पा पप्पा काय करता? अशी अशी करतो, अशी अशी. काय करतो बघ, काय करतो बघ, बघ काय करतो बघ, काय करतो तो?
तो पप्पाच्या तंबक
शी शी गंदा आहे, गंदा, शी गंदा आहे, शी गंदा आहे ना.
दे दे हिला दे.
कसा? पप्पा मामा आला, मामा. पप्पा आहे पप्पा. हसत हसत टुक्कू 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 टुक्कू. सो आम्ही आता निश्वरी सोबत खूप मस्ती करतोय, मी मस्ती करतोय. आणि निश्वरी झाले शेंबडी आमची, शेंबोडे तर तिला जाम ना. रागण बघतो डेंजर ना तुला की रागण बघतो. नको नको नको, गेली गेली ती. ओ ओ निघालो घरी, खूप मस्ती गेली निश्वरीशी. आला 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 बघा, कोंबडे घ्यायला आले, दाखवतो. चाललेलं घरी बाई आला एक गाडी घेऊन, मस्त गेला तर मामाच्या घरी कोंबड्यांचंच गाणं घेऊन आला. टाइम टू टाइम आला, टाइमवरच आला बाई. दाखवतो तुम्हाला, कडकनाथ कोंबडा विकलाय त्यांनी. तर कसा आम्हाला रेट नव्हता माहिती, आता त्यांनी रेट काय ठरवलेला आता दाखवतो आल्यावर. बघू शकता तुषार भाईची आजची जाऊ दे, ती कमाई नंतर सांगू आपण.
ए थांब, बंद करतो.
पहिले कोंबडा दाखव ना कसा, लोक घ्यायला येणार असतील तर.
नको, तू बंद कर. फेसबुकवर टाका. नको नको, बंद कर. हा, येतं बरोबर. माहिती आहे, नवीन नाही पण जुना आहे.
येतील तेव्हा येतील, ज्यांना आवडेल तो येईल. आता लांबून लांबून बघत असतील तर.
असं खपलं माझं 15-20 खपलं, 5 राहिले ते.
तुझं हा, मग घे, चल घे, काढ.
ते नाही बोलणार त्यांना माझं सवय.
त्याचा मालक आले ना, ते कसं पळणार? मालक नव्हता ना, विदाउट मालक वाले खोललेलं तर का. वरचे ते फॅन्सी आहेत,
तुम्हाला दाखवतो मी सर्व. थांबा. ते पाय पीस वाले आहेत, त्यांना पाय पीस आहेत, ते शो पीस आहेत.
ते फॅन्सी आहेत, फॅन्सी.
नाही, वरचे दाखवा ना.
बघू शकता सक्षमचा holi खेळायला आले.
एक
होलीचा किती टाइम आहे ना, holi खेळायला बघा.
तुम्ही पण गेला holi.
दाखव रे, दाखव बाजू बाजू. का पोस्ट मागायला आले का?
बघा बघा.
होलीला किती टाइम अजून?
15 दिवस, 10 दिवस, 10 दिवस, 10 दिवस.
हा 10 दिवस नाही आता holi खेळायला आले. काय माणसं आहे ती, मजाच वेगळी आहे पण ती खेळण्याची. तुषार भाई holi खेळणार का यावर्षी?
नाही.
नाही खेळणार, मी खेळणार. मी येईन तुला माकवाला. <laughs> लक्षात ठेव, घरान घुसून माकवीन तुला.
कुठला पाहिजे मला?
हा, कुठलं वरचं तुम्ही एक काढलेलं आहे.
ते दोन अलग अलग प्राइस आहे सगळ्यांची.
म्हणजे एकच.
एक मोठं मोठे बारकाचं
हा, मोठ्याच काय?
हे बघ.
दाखवा इकडे आला तर मोठं.
तू काढ ना मग बाहेर का.
हे 1400चा.
नाही दादा.
दादा ना कडक ना तो गावठी ना, तो गावठीपेक्षा बाप येतो.
ले जा मग.
दोघांपैकी कोणता तरी एक 1400 1200. आणि आता तो अजून अजून काढतोय, कोणता काढतोय का माहिती.
ले त्यांना.
बघा यांना मी हाकलला, कारण की होलीला अजून 10 दिवस पडलेत नाही, आता झाले. हे बघ, हे बघ, असं काहीच ना. आजची तारीख दाखवू, आजची तारीख दाखवू.
नाही नाही नाही,
अरे कोणच्या मारण्यापेक्षा मार खाशाल कोणचा फुकटचा दा करा गपचूप.
आमच्या पेक्षा आम्ही ते बहिरांच्या पेक्षा ते.
कोण कोण फेकतं तुमच्या वा?
हा.
मग तिथे जा ना, मी इथं का आले तुम्ही?
अरे इथे चाललेलो, इथे चाललेलो.
असं का? मनाला तरी नका पकवू तुम्ही.
अरे खरंच इथे मारायला आलो.
सक्षम बघ सांगून होता ना, नानी ब्लॉग बघल, नानीला दिसल तू काय करत त्या.
बघून नाही, नानी जाऊन माहिती आहे.
हा हा, अरे पण आता कोणी मारील फुकटचा. 10 दिवस 2 दिवस असेल तेव्हा केला ना तुम्ही.
हे सक्षम.
मग ते सक्षम holi खेळायला आले मामा. मग तेच सांगतो त्यांना, कोणाचा फुकट मार खाल फुकटचा.
अजून 8 दिवस आहेत.
8 दिवस दे, 10 दिवस पडले ना मस्ती करताना. यांची डील झालेली आहे फायनल.
रस्ताशी तुम्ही जाणार.
रस्सोसे जेवणार, रस्सोसे एकदम कांजी.
हा खाला भाई, त्या दिवशी घालता कडकनाथ.
मला ना बोलवलं खाला याने ना सुशांत, आपल्याला ना बोलवलं याने.
एकटा एकटा घालता.
लय एकटा एकटा लय हुशार आहे हो.
फुल टेस्टी.
मग आपल्याला केव्हा बोलवशील?
हा
मग मला बोल केव्हा बोलशील कडकनाथ खायला?
बोलवेन ना तुला पण. हा बोलवेन बोलवेन.
तर काहीच डील कॅन्सल झालेली. आज पार्टी देणार होता पण डील कॅन्सल केली ना याने सुशांत. माणूस डेंजर. डील काही भाव परवडला नाही, कॅन्सल केली. <laughs> आता ठेवतोय कोंबडे, लॉक करतोय. चला मग भाव जमतला नाही म्हणतो कसा देणार,
डायरेक्ट 700 ना 800 बोलायला लागले कडकनाथचा, मग फायदा काय?
फायदा पण पाहिजे, बरोबर आहे त्याचं.
गावठी कोंबडा जाते 900 ना 1000 रुपयाला, मग कडकनाथ म्हणते 700 रुपये.
मला पटलं मत. हो मग त्यांना कॉम्बो ऑफर द्यायची ना तुम्ही.
कॉम्बो ऑफर काय, याचाच भाव ते डायरेक्ट बॉयलर भरला डायरेक्ट.
काय डील बिघडली होती पण डील फायनल झालेली आहे. आता ते कोंबडा कोंबडी कन्फ्युजन आहेत, दोन्ही कोंबडे आहेत पण ते कन्फ्युजन आहेत.
दोन्ही कोंबडा कोंबडा
कोंबड्याच आहेत, हो कोंबड्याच आहे. सर्व सांगतात त्यांना.
पुरून आता गोल झाले.
फक्त एवढंच का त्यांचा जो तुरा असतो ना कोंबड्याचा तो खाली पडले म्हणून त्यांना वाटली कोंबडी आहे. तोच कन्फ्युजन क्लिअर करतायत.
हा
डील झाली फायनल, कितीमध्ये झाली ती सांगू शकत नाही. आता ॲडव्हान्स देतात, उद्या सकाळी घेऊन जाणार.
ठीक आहे.
आपण पाठवलं, मी सुद्धा चाललो डायरेक्ट आपण घरी जाऊ, जेवू मस्तपैकी. चला आता घरी गेल्यावरच भेटतो तुम्हाला. चला तर गाईज मस्त जेवण करून झाले, थोडा अवतार फ्रेश धुतला नाही, फ्रेश म्हणजे हेच करणार नाही. आत्ता चालल्यात परत ऑर्डरला, म्हणजे वरात काढायचे. आता वाजले 11:30. बस शकता सामान भरला पुन्हा एकदा. कोणतरी आवाज देतो मला, तिथं जाऊन बघून येतो. आणि ह्याला बांधून ठेवले घरी फटांगड्या असतील अजून. दोन्ही अक्षयची वरात नाही गेली. आता हे चालले वरात काढायला एक अक्षयची, तो गावातच नवरा आहे तो अक्षय, आणि एक निलजे गावात गेले त्याचे आता कपडे चेंज करायला गेले 10:45ला. किती वेळ लागेल काय माहिती, अजून सांगू शकत नाही. आता नाईट आता 12 वाजायला आलं ना, ऑर्डरला चालले, वरात काढायला. ती गेला आता रिक्षा घेऊन. आणि बॉक्सर नुसता भुकतो त्यांच्यावर, का गाड्या नुसता सुराट घेऊन आलेले सगळी जण. आणि कधीपासून फोन करतात ना आपला आमच्या गावातील दुसरा ब्लॉगर नवनाथ पाटील, तो नुसता फोन करतोय का त्याच्या काकाच्या मुलाचं लग्न आहे ना अक्षयचा, नुसता फोन करतोय चला वरात काढायचे. म्हणजे गावातल्या त्यांच्या घराच्या बाजूलाच नवरा आहे, म्हणजे घराला लागूनच ग्राउंडमध्ये आहे. आणि त्याच्यामुळं ते वरात काढायला बोलत, म्हणजे गाव फिरून नेतील तर कसं नेतात काय माहिती.
बघूया चला, तोपर्यंत आपण चालून थोडा घेतल्या, अजून थोडा चालू. चला तर आपलं मस्तपैकी चालून झालेलं आहे. आता जाऊ आपण घरामध्ये. त्यांना तर यायला वेळ लागेल कारण वरात पोचवायला लागतील, कारण सर्व आमचे दोघं जण गेल्यात वरात वाजवायला. याला बांधून ठेवले, आता याला खुल्ला करतो. आता फटांगड्या वाजवायला लागलं तो डायरेक्ट घाबरतो, म्हणून तो घरात घुसतो डायरेक्ट. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.